श्री स्वामी समर्थ. स्वामींनी सांगितलेले तोडगे व उपाय. महिलांनी आपल्या घरातील सुख समृद्धीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय नक्की करावेत. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेली विसरू नये. कुणाशीही कपट कारस्थाने वागू नये. सकाळी लवकरच उठावे. महिलांनी अंगणात सडा रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप दीप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवूनच चहा घ्यावा, जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करायचे काम, मग दिवसभर आपल्या पद्धतीने काम करावेत. महिला आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करायचे काम आत्ताच करून मोकळे व्हावीत. सवय आपणास कंटाळवाणी वाटणार नाही. रोजचे गृहकृत्य हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून चटपट काम केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआपच शांती नांदते. वरील पद्धतीत थोडेफार नियमाचे पालन केले तर आपणास बाकी नियमाची आपोआप सवय होईल आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी वरील उपाय खूप महत्त्वाचे आहेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.